तोपर्यंत जरांगे पाटलांनी थांबलं पाहिजे, सीएम शिंदेंची विनंती. नेमकी माहिती काय, सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावं, अन्यथा कायमस्वरूपी टिकेल असं आरक्षण द्यावं अशी मागणी मनोज जरांगे यांची आहे. या मागणीसाठी जरांगे आता मुंबईत उपोषण करणार आहेत. त्यासाठी ते पायी मुंबईकडे येत आहेत. त्यांच्या पदयात्रेचा दुसरा दिवस असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा मनोज जरांगे यांना विनंती केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुंबई महापालिकेकडून राबविण्यात येत असलेल्या स्वच्छता मोहिमेत सहभागी झाले. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. मनोज जरांगेंची मागणी आणि मराठा आरक्षणावर त्यांनी सविस्तर भूमिका बजावली. मनोज जरांगेच्या पदयात्रेबद्दल मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, मराठा समाजाबद्दल राज्य सरकार सकारात्मक आहे. जरांगे पाटील यांच्या ज्या ज्या सूचना आल्या त्याप्रमाणे कुणबी दाखले देण्याचे काम सुरू आहे. हजारो लाखो लोकांना कुणबी असल्याच्या नोंदी मिळत नव्हत्या, त्या लोकांना प्रमाणपत्र दिली गेली आहेत. तेलंगणा, हैदराबाद येथील जुने दस्तावेज आहेत, ते उर्दू, फारसी, मोडी लिपीतील कागदपत्रे आहेत. त्यासाठी लोक नियुक्ती करण्यात आले आहेत, तेही काम वेगात सुरू आहे. शिंदे समिती काम करत आहे अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. विशेष अधिवेशनात मराठा आरक्षणाचा निर्णय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, कुणबी नोंदी देण्याचं काम सुरू आहे, तर दुसरीकडे मागासवर्गीय आयोग त्यांचं काम करत आहे. मराठा समाज मागास कसा आहे यावरच जवळपास दीड लाख लोक तीन शिफ्टमध्ये काम करत आहेत. त्यांचा इम्पेरियल डेटा गोळा करत आहेत. मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता किंबहुना इतर समाजावर अन्याय न ठरता मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे, असे भाष्य एकनाथ शिंदे यांनी केले. यापुढे पुढे बोलताना ते म्हणतायत की माझं आव्हान आहे, विनंती आहे, सर्वोच्च न्यायालयात क्युरेटिव्ह पिटिशनवर सुनावणी होणार आहे. त्यामुळे एक खिडकी खुली झाली आहे. मला खात्री आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळेल, तोपर्यंत जरांगे पाटील यांनी थांबलं पाहिजे. ही सर्व जनतेची आणि सरकारची भावना आहे, असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे पाटील यांना असं केलं आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.